नमस्कार, Rajay's Recipes मी आज तुम्हाला बाजार आमटी हा एक वेगळा प्रकार दाखवणार आहे. आता बाजार आमटी हा काय प्रकार आहे तुम्हाला जरा वाटेल आश्चर्य. अहो, खूप छान प्रकार आहे. पंढरपूर किंवा कळंब या भागामध्ये हा प्रकार केला जातो. काय असतं, आठवडे बाजारासाठी जेव्हा व्यापारी जमतात तर संपूर्ण त्यांचा माल संपतो, त्यातला काही शिल्लक राहतो. तर ह्या शिल्लक राहिलेल्या मालापासून ते बाजार आमटी तयार करतात. आता या बाजार आमटीसारखेच नॉनव्हेजचेही ते बाजार प्रकार करतात, बाजार मटण वगैरे. पण आपण बाजार आमटी हा प्युअर व्हेज प्रकार आहे, हा बघणार आहोत. अतिशय छान लागतो हा भाकरीबरोबर, भाताबरोबर, आणि तुम्हाला आवडत असेल तर लादी ब्रेड बरोबर सुद्धा खाऊ शकता. तर हा कसा करायचा आणि त्यासाठी लागणारं साहित्य काय काय ते मी तुम्हाला दाखवतो. साहित्य थोडंसं जास्त आहे पण त्याची टेस्टही तितकीच छान असते. बघूया आपण कसं करायचं. तर बाजार आमटी करण्यासाठी मी ह्या 5 प्रकारच्या डाळी इथे घेतल्या आहेत. अगदी 2-2 चमचे घेतले आहेत या चमच्याच्या मापाने. तरी सुद्धा शिजून डाळ बरीचशी झाली आहे. आपण आपल्याला पाहिजे तेवढी वापरू शकतो किंवा तेवढी सगळी सुद्धा घेऊ शकतो. या 5 डाळी म्हणजे हरभरा, तूर, मसूर, मटकी, उडीद, मटकी नसेल तर उडीद आणि मसूर डाळ. तर ह्या सगळ्या डाळी 2-2 चमचा घेतल्या आहेत. थोडंसं तेल घातलं त्यात, हळद आणि मीठ घालून चांगली ही उकडून घेतली आहे. आता ही थंड झाली की मग ह्याची पेस्ट करून घेणार आहे. बाकीचं साहित्य, एक मोठा उभा चिरलेला कांदा, 8 ते 10 लसूण पाकळ्या, थोडा कढीपत्ता, टोमॅटो, 1 इंच आलं आणि कोथिंबीर, आणि हे 2 चमचे किसलेलं कोरडं खोबरं, अर्धा चमचा तीळ आणि 1 चमचा तीळ आणि अर्धा चमचा खसखस, आणि ही धणे पावडर पण नंतर घालणार आहे. तर हे कोरडं खोबरं, तीळ, खसखस हे मी आधी कोरडं भाजून घेणार आहे. नंतर कांदा, टोमॅटो, आलं, लसूण हेही भाजून घेणार आहे थोड्या तेलावर, आणि या सगळ्याची मी एक छानपैकी पेस्ट तयार करणार आहे. त्याशिवाय हळद, तिखट, हिंग, चिकन मसाला किंवा मटण मसाला आणि काश्मीरी लाल तिखट. चिकन मसाला किंवा मटण मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. आणि थोडासा गोडा मसाला पण मी यात घालणार आहे, त्यांनी चव छान येते. प्रथम आपण कोरडं खोबरं किसलेलं 2 चमचे आणि तीळ भाजून घेऊया. आणि हे भाजून होत आलं की मग खसखस घालूया, नाहीतर ती फार तडतडते आणि बाहेर उडते. तिळाचंही तसंच आहे, पण आपण थांबवू शकतो ते. हाय हीटवर पहिल्यांदा हे भाजायचं आणि नंतर लगेचच मंद करायचं, नाहीतर ते काळं होतं. आणि काळं झालं की त्याचा जळका वास येतो, तो येऊ द्यायचा नाही आपल्याला.
आणि खोबरं आणि तीळ यामध्ये तेलाचं प्रमाण असतं, त्यामुळे तो भाजायलाही फारसा वेळ लागत नाही, एखादं मिनिटसुद्धा पुरेसं होतं. फार काळं करायचं नाही आपल्याला, ते खुसखुशीत करायचं आहे फक्त. ती कढई चांगली तापलेली आहे. आता ही खसखस मी घालतो त्यामध्ये. खसखस लगेचच तडतडायला लागते आणि काळी पण होते. हे भाजून झालेलं आहे, गॅस बंद करूया. तीळ, खोबरं आणि खसखस भाजून झालंय. आपण आता हा स्लाइस केलेला मोठा कांदा तो भाजून घेऊ. कांदा, आलं, लसूण आणि टोमॅटो. टोमॅटो सगळ्यात नंतर घालणार आहे. कांदा आपल्याला गुलाबी करायचा आहे, फार काळा करायचा नाहीये. नंतर मसाल्याबरोबर तो भाजला जाणार आहे. त्याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे फक्त. तो डिहायड्रेट व्हावा म्हणून चिमूटभर एक मीठ पण घातलं तरी चालतं, लवकर भाजला जातो तो. त्याचा कच्चेपणा गेला म्हणजे मसाल्याला त्याची कच्चट उग्र चव राहत नाही. नंतर मसाल्याबरोबर तेलात भाजताना हा व्यवस्थित परतला जातो. टोमॅटो घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो स्लाइस करून घेतलाय. हे सगळं मी भाजून घेतो आणि थंड झाल्यानंतर मसाल्यांबरोबर त्याची एक छान पेस्ट करून घेतो. आपल्या शिजलेल्या डाळी थोडंसं पाणी घालून मी बारीक वाटून घेतल्या आणि हा ओला मसाला हा सुद्धा वाटून घेतलाय, हा तयार आहे. तुम्हाला एका वेळी समजा हे जास्त वाटलं तर त्यातली क्वांटिटी तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता, परत वापरता येते, अजिबात वाया जात नाही, फ्रीजमध्ये राहू शकते. आता हे सर्व साहित्य आणि बाकीचे मसाले घेऊन बाजार आमटी कशी करायची ते बघूया. तेल आपलं तापलेलं आहे कढईत घेतलेलं, त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली आहे, गॅस बारीक केलाय.
कढीपत्ता घातलाय. यातला मी सगळा मसाला घेणार नाहीये, अर्धाच घेणार आहे. पण मला आता एवढी नकोय, नंतर करता येते. आता मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतायचा, त्यातलं वाया काहीही जात नाही. तेल थोडंसं जास्तच लागतं या डिशला, अशी छान लाल तरी येते त्याला. आणि जास्त तेल असलं की मसाला पण पटकन भाजला जातो. मसाल्यामध्ये, ओल्या मसाल्यामध्ये तेल सुटेपर्यंत ते परततच राहायचं. त्यात जर का घाई केली तर सगळ्या आमटीची चव बिघडते. मसाला आपला चांगला भाजला गेलेला आहे. आता आपण कोरडे मसाले घालू. या मसाल्याच्या प्रमाणात थोडी हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा चिकन मसाला, तुम्ही मटण मसाला सुद्धा वापरू शकता, आणि अर्धा चमचा गोडा मसाला. हे सगळं छान परतून घ्यायचंय. हे मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालायचं. आणि सगळ्यात शेवटी आपली ही राहिलेली धनेपूड, आता मी यातली निम्मीच घालतोय.
कोरडे मसाले घातल्यानंतर सुद्धा पुन्हा हे तेल सुटेपर्यंत परतायचं. मीठ सगळ्यात शेवटी घालायचे, क्वांटिटी किती आहे त्याप्रमाणे बघून. वाटल्यास मधून मधून थोडंसं पाणी घालत राहायचं, मसाले जळत नाहीत, त्याची चव आहे तशीच इंटॅक्ट राहते. कोरड्या मसाल्याबरोबर ओला मसाला भाजून झालेला आहे, त्याला छान तेल सुटलंय. आता ह्याला आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालायचं. किती आपल्याला करायची आहे आमटी त्या प्रमाणात पाणी घालायचं. अजून ह्यात डाळ पण जाणार आहे, वाटलं तर आपल्याला थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आणि जितकी डाळ घालू त्या प्रमाणात नंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं, चांगली उकळी आणायची आणि कोथिंबीरीने गार्निश करायचं. गरम पाणी घातल्यामुळे त्या मसाल्यातलं तेल असतं ते सगळं सुटून वरती येतं. गरम पाणी घातल्यामुळे त्याला उकळी सुद्धा लगेचच येते. आपण घातलेल्या पाण्याच्या प्रमाणात इथं मी डाळ घालणार आहे, जी घेतली होती त्याच्या निम्मी घातली आहे, पण मला सगळी एका वेळी नको आहे. आता आयत्या वेळी कोणी पाहुणे ॲड झाले, मसाला पण आहे, डाळ पण आहे, छान करता येते, वाढवता येते. कुठल्या हॉटेलसारखं त्यात पाणी घालायला लागत नाही, मसाला तयार आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि आपल्याला वाटलं जरा घट्ट होतीये तर थोडंसं गरम पाणी पण घालायचं. बस, फायनली फक्त मिठाची चव बघायची आणि कोथिंबीरीने गार्निश करून खायला घ्यायची. आपण त्याची मिठाची चव बघू, मीठ, तिखट.
अप्रतिम झाली. तुम्हाला तिखट आणि मसाले ज्या प्रमाणात हवेत त्या प्रमाणातच घालायचे. अति तिखट सुद्धा फार चांगलं लागत नाही, मग त्याची खरी चव असते ती कळत नाही. सुंदर झाली. आता ही फक्त कोथिंबीरीने गार्निश करायची आणि सर्व करायची. सुरुवातीला ज्या प्रमाणात तेल घेतलं होतं त्या प्रमाणात तर्री आली नाही, त्यामुळे थोडंसं अजून तेल घेऊन त्यात काश्मीरी लाल तिखट घालून छानपैकी तर्री आलेली आहे. लाल रंग मस्त दिसतोय, त्याच्यात हिरवीगार कोथिंबीर, मस्त खायचं आणि एन्जॉय करायचं. मस्त झणझणीत तर्रीदार बाजार आमटी, पिवळसर रंगाची आमटी, त्यावर लाल लाल तर्री आणि ही थोडीशी कोथिंबीर, कॉम्बिनेशन मस्त दिसतंय. हे घ्यायची गरम गरम आणि खायला सुरुवात करायची.